नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ट्रेड चाणक्यमध्ये. टॉप 3 बेस्ट trading ॲप्स नंतर आज आपण एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, top best website for trading. आज या व्हिडिओमध्ये आपण आज अशा काही वेबसाईट बघणार आहोत ज्या ॲडव्हान्स Technical Analysis साठी खूप युजफुल आहेत आणि त्यातूनही मी जी आज वेबसाईट कव्हर करणार आहे ती सगळ्यात बेस्ट आहे. तर त्यासाठी तुम्हाला गुगलवर येऊन TradingView असं टाईप करून सर्च करायचं आहे. TradingView search केल्यानंतर जे पहिली लिंक येणार आहे त्यावर क्लिक करून तुम्ही TradingViewच्या वेबसाईटवर येऊ शकता. तसंही Technical Analysis करण्यासाठी तुम्हाला investing.com किंवा charting.com या वेबसाईटही तुम्ही पाहू शकता. पण सगळ्यात बेस्ट म्हणलं तर TradingView आहे का ते सांगणारच आहे. तत्पूर्वी TradingViewवर आल्यानंतर या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला साइन इन करावं लागेल. जर तुमचं अकाउंट नसेल तर तुम्ही गुगलचं अकाउंट वापरून साइन इन करू शकता किंवा साइनअप या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही स्वतःचं अकाउंट बनवू शकता. लॉग इन केल्यानंतर तुमच्या पुढे अशी वेबसाईट ओपन होईल. यामध्ये तुम्हाला मार्केट समरी हा ऑप्शन मिळेल. मार्केट समरीमध्ये तुम्हाला इथे मार्केटचा ओव्हरव्ह्यू दाखवला जाईल. त्यानंतर खाली एडिटर्स पिक्स दाखवतील, ज्यामध्ये काही कम्युनिटीने स्टॉक्स पिक केलेले आहेत आणि त्यांचा रिव्ह्यू दिलेला असतो. त्यानंतर खाली तुम्हाला इंडियन स्टॉक्स जे की ट्रेंडमध्ये आहेत किंवा कम्युनिटीने शॉर्टलिस्ट केलेले आहेत ते दाखवतील. त्यानंतर खाली तुम्हाला कम्युनिटीमध्ये ट्रेंड असणारे स्टॉक्सची यादी दाखवेल. परत मोस्ट व्होलाटाईल स्टॉक्स, त्यानंतर स्टॉक गेनर्स, स्टॉक लुजर्स आणि इंडियन Stock Market रिलेटेड काही न्यूज दाखवतील. तर आज आपण फोकस करणार आहोत सुपर Charts या प्रोडक्टवर. TradingViewच्या सुपर Charts यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे एक असा Charts विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्हाला जे पण स्टॉक सिलेक्ट करायचे आहेत किंवा ज्याचा Technical Analysis करायचा आहे त्याचं नाव टाईप करून सिलेक्ट करू शकता. या वेबसाईटवर तुम्ही stocks, forex, crypto coins, crypto pairs किंवा ETF या सगळ्यांचे Charts एकाच ठिकाणी पाहू शकता. TradingView ही 70+ एक्सचेंजवर ट्रेड होणाऱ्या सिक्युरिटीज तुम्हाला दाखवते आणि 50+ कंट्रीजमध्ये अवेलेबल असणारे एक्सचेंजेस तुम्हाला लिस्ट करते किंवा त्याची इन्फॉर्मेशन दाखवण्याची फॅसिलिटी देते. TradingViewवर कोणत्याही स्टॉक्सचा चार्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे इंडिकेटर्स हा ऑप्शन दाखवेल. यामध्ये TradingViewचे इनबिल्ट 400+ इंडिकेटर्स तुम्हाला मिळतील. जर तुम्ही स्वतः कोणताही इंडिकेटर डेव्हलप केलेला असेल तर तुम्हाला तो पर्सनल या टॅबमध्ये दाखवेल आणि जर तुम्ही कम्युनिटी जॉईन केलेली असेल किंवा कोणत्याही ट्रेडरने तुमच्याशी त्यांचा इंडिकेटर जर शेअर केलेला असेल तर तुम्हाला तो कम्युनिटी या टॅबमध्ये दाखवतो. तुम्ही यावर क्लिक केल्यानंतर तो इंडिकेटर स्टॉक Charts वर अप्लाय होऊ शकतो.
त्यानंतर जो अप्लाय झालेला इंडिकेटर आहे तो तुम्हाला इकडे दाखवतो. त्यावर क्लिक करून तुम्ही त्याचे सेटिंग्स चेंज करू शकता किंवा तुम्हाला पाहिजे तसे कस्टमाइज करू शकता. तुम्हाला इंडिकेटर एखादा काढायचा असेल तर तुम्ही क्लोज या बटनावर क्लिक करून तो इंडिकेटर रिमूव्ह करू शकता. त्यानंतर स्टॉकचा ॲनालिसिस करण्यासाठी इथे काही ड्रॉइंग टूल्स आहेत. जवळजवळ 110 plus drawing tools TradingView provide करते. जे ड्रॉइंग टूल तुम्ही कायम वापरता त्यांना तुम्ही स्टार करून फेवरेटमध्ये ॲड करू शकता. एकदा फेवरेटमध्ये ॲड केल्यानंतर त्याचा असा टूलबार बनतो, ज्याला तुम्ही असं ड्रॅग अँड ड्रॉप करून कुठेही ठेवू शकता. एकदा तुम्ही बनवलेलं लेआउट तुम्ही इथे क्लिक करून सेव्ह करू शकता आणि ॲटो सेव्ह हा ऑप्शनही ऑन करू शकता. तुम्ही एखादी पोझिशन घेतली तर तुम्ही फक्त लॉंग पोझिशन हा ड्रॉइंग टूल वापरून तुम्ही त्याचे स्टॉप लॉस आणि टार्गेट लावू शकता. त्याचनुसार तुम्हाला जर रेंज काउंट करायची असेल तर तुम्ही फक्त रेंज हे ड्रॉइंग टूल वापरून तुम्ही तुमच्या टार्गेटची किंवा स्टॉप लॉसची रेंज काउंट करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला TradingViewमध्ये 20+ टाईम फ्रेम भेटतात, ज्यामध्ये तुम्ही 1 सेकंदापासून 12 महिन्यांपर्यंत वेगवेगळ्या टाईम फ्रेममध्ये तुमचा चार्ट कन्वर्ट करू शकता. आणि जर तुम्हाला स्क्रिप्टिंगबद्दल काही नॉलेज असल्यास तुम्ही पाईन एडिटरमध्ये स्वतःची पाईन स्क्रिप्ट लिहून स्वतःचा इंडिकेटरही बनवू शकता. तसेच तुमची स्ट्रॅटेजी तुम्ही इथं लोड करून तिला बॅकटेस्टही करू शकता. त्यानंतर आपण TradingViewच्या वेबसाईटवर जाऊन TradingViewचे इतर काही खास Features आहेत ते पाहणार आहोत. TradingViewच्या वेबसाईटवर आल्यानंतर प्रोडक्ट्सवर क्लिक करायचं. प्रोडक्ट्समध्येच तुम्हाला स्क्रीनर नावाचा एक ऑप्शन मिळेल, ज्यामध्ये तुम्ही stocks, forex, crypto pairs, crypto coins आणि ETF यांचे स्क्रीनर्स चेक करू शकता. स्टॉक्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मल्टिपल ऑप्शन्स मिळतात, ज्यामुळे तुम्ही स्टॉक्स फिल्टर करू शकता. त्यामध्ये तुम्हाला performance, valuation, dividend, profitability, income statement, balance sheet असे फंडामेंटल डिटेल्सही मिळतात. सोबतच तुम्हाला टेक्निकलसुद्धा मिळतात. स्वतःची वॉचलिस्ट तुम्हाला कम्पेअर करायची असेल किंवा वॉचलिस्ट स्क्रीनर व्हॅल्युएशन पाहायचं असेल तर तुम्ही वॉचलिस्ट या ऑप्शनवर क्लिक करून इथून तुमची वॉचलिस्ट सिलेक्ट करू शकता. त्यानंतर वॉचलिस्ट लोड होऊन त्याचं व्हॅल्युएशन तुमच्यासमोर येईल. त्याच्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं Features आहे हिटमॅप. प्रोडक्ट्सवर क्लिक करून हिटमॅपवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्टॉक्स हा ऑप्शन येईल. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही हिटमॅप या पेजवर याल. हिटमॅप या पेजवर आल्यानंतर तुम्हाला इथे स्टॉकचे हिटमॅप दाखवले जाईल, ज्यामध्ये डार्क रेड म्हणजे सगळ्यात जास्त पडलेला आणि डार्क ग्रीन म्हणजे सगळ्यात जास्त प्रॉफिटमध्ये असणारे स्टॉक्स असे स्टॉकचे लिस्टिंग होतं. इथे तुम्ही मार्केट कॅप वाईज किंवा इंडस्ट्री वाईज तुम्हाला जसं हवं तसं कस्टमाइज करू शकता. इवन तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर सेक्टरचा जर हिटमॅप पाहायचा असेल तर तुम्ही सेक्टर सिलेक्ट करून त्या सेक्टरमधील टॉप गेनर्स, टॉप लुजर्स किंवा प्रत्येक स्टॉकची मुवमेंट पाहू शकता. त्यानंतरचं मेन प्रोडक्ट आहे ऑप्शन्स.
ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे स्ट्रॅटेजी बिल्डर आणि इनबिल्ट काही स्ट्रॅटेजीज मिळतात, ज्यामध्ये तुम्ही तुमचे ऑप्शन्स ॲड करून येणाऱ्या टाईममध्ये मार्केटची मुवमेंट कशी राहील आणि मार्केटची मुवमेंट तुमच्या फेवरमध्ये गेल्यास तुम्हाला किती लॉस किंवा किती प्रॉफिट होऊ शकतो याचा अंदाज तुम्ही इथून लावू शकता. सगळ्यात महत्त्वाचा टॅब आहे न्यूज. न्यूजमध्ये तुम्हाला मार्केटशी रिलेटेड न्यूज मिळतात, ज्या तुम्ही स्टॉक वाईज किंवा कॉईन वाईज, इंडायसेस वाईज किंवा एखाद्या देशाच्या इकॉनॉमी वाईज पाहू शकता. सोबतच तुम्ही तुमच्या ब्रोकरला TradingViewशी कनेक्ट करून इथूनच ट्रेड मारू शकता. आणि TradingView ही मोबाईल प्लस डेस्कटॉप दोन्हीसाठी अवेलेबल असल्यामुळे युजर फ्रेंडलीही आहे. त्यानंतर तुम्ही TradingViewच्या या आयकॉनचा यूज करून अलर्ट्स लावू शकता. यामुळे तुम्हाला स्टॉक तुमच्या प्राईजवर, बाईंग प्राईज किंवा सेलिंग प्राईजवर आल्यानंतर अलर्ट मिळेल, ज्यामुळे तुम्ही स्टॉक इझिली सेल किंवा बाय करू शकता. इवन तुम्ही चार्टवर राईट क्लिक केल्यासही तुम्हाला ॲड अलर्ट हा ऑप्शन मिळेल. तुम्ही या टूलबारचा उपयोग करून ट्रेंड लाईनही ड्रॉ करू शकता किंवा एखाद्या स्टॉकची trading रेंज मार्क करू शकता, ज्यामुळे तुम्ही इझिली ट्रेडची दिशा ठरवू शकाल. एखाद्या स्टॉकच्या चार्टवर असतानाही तुम्ही या ऑप्शनवर क्लिक करून हॉटलिस्टेड स्टॉक्स, म्हणजेच जे BSEचे व्हॉल्यूम गेनर किंवा पर्सेंटेज गेनर आहेत, ते तुम्ही इथे लिस्ट आउट होतात, ते तुम्ही पाहून त्यांचे स्टॉक्स, त्यांचे Charts इथूनच लोड करू शकता आणि ऑन the गो तुम्ही तुमचा ट्रेड प्लॅन करू शकता. तुम्ही केलेला ॲनालिसिस तुम्हाला इतर मित्रांशी शेअर करायचा असेल किंवा कोणाला तुमची पोझिशनचा ॲनालिसिस करण्यासाठी द्यायचा असेल, तर तुम्ही या बटनाचा उपयोग करून तुम्ही केलेल्या Charts चा इमेज डाउनलोड करू शकता किंवा कॉपी लिंक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमच्या ॲनालिसिसची लिंक तुमच्या मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत शेअर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.